आमदार केसी पाडवी यांच्या कामापेक्षा दिखावपणा अधिक असतो तर पाच वर्षांनी नवी नौटंकी करून ते आदिवासींची दिशाभूल करतात पण आता मतदार सुज्ञ झालाय तो नौटंकीला भुलणार नाही असा घणाघात नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष व महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी व्यक्त केलाय शिरपूर मतदारसंघात प्रचार करताना कोपरा सभांमधून त्यांनी आमदार पाडवी यांच्यावर टीका केली त्या म्हणाल्या की आमदार पाडवी यांच्याकडे एक फाटलेला शर्ट आहे तो व्यवस्थित धुवून इस्त्री करून कपाटात ठेवलेला असतो निवडणूक आली रे आली की पाडवी तो शर्ट कपाटातून का बाहेर काढून अंगात घालतात मते मागताना तो शर्ट दाखवून मी गरीब उमेदवार आहे मला मते द्या अशी विनंती करतात निवडणूक संपली की पुन्हा तो शर्ट धुऊन इस्त्री करून पुन्हा कपाटात जातो तो पुढच्या निवडणुकीतच बाहेर काढला जातो ही नौटंकी ते कित्येक वर्षापासून करीत आहे आता मात्र ती चालणार नाही जनता त्यांना मतदानातून धडा शिकवेल असे डॉक्टर गावित वर्ष अडीच वर्ष आदिवासी खात्याचे मंत्री असताना आपल्या या आदिवासी पट्ट्यामध्ये काय अडचण आहे कोणाला काय गरज आहे काहीच कधी बघायला आले नाही तुमच्याकडे ढुंकून पण तुम्हाला काय अडचण आहे का तुम्हाला काय मदत लागते आहे का त्यांनी असं केलं पाहिजे होत तसं केलं पाहिजे होत असं आपल्याला पण वाटत पण ते कधी आलेच नाही मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय केसी पाडवी साहेबांबद्दल सांगायचं म्हटलं तर ते धडगावचे पस्तीस वर्षापासून आमदार म्हणून निवडून येते आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांचे नातेवाईक धडगाव तालुक्यामध्ये पण आहे।, आहे ना धडगावमध्ये डगाव तालुक्यातल्या तुमच्या नातेवाईकांना विचारायचं मी जे सांगते आहे केसी पाडवे साहेब फक्त निवडणूक आली की निवडणूक च्या एक महिना पहिले ते धडगावला येतात धडगावला आल्यानंतर त्या ठिकाणी एक मला तिथले कार्यकर्तेच सांगत होते कारण मागच्या निवडणुकीमध्ये तर ते आणि मी असं कधी आमने सामने आलोच नाही एवढा मोठा मतदारसंघ होता मी माझा प्रचार करत होती ते त्यांचा करत होते परंतु मला धडगावच्याच लोकांनी सांगितलं कि ताई केसी पाडवी साहेब इतकं खोटं बोलतात इतकं खोट बोलतात ठोकी ठोके मध्ये मागे असं सांगतात मला लोक पाक ठे मग मी म्हंटल काय ठोके हे असं मी विचारलं मग म्हणे एक त्यांच्याकडे पांढऱ्या रंगाची शर्ट आहे पांढऱ्या रंगाच शर्ट घालतात ते हा डोगले पांढरी डोगली ती घालतात ती थोडी कॉलर होऊन फाटले फाटले अशी फाटलेली आहे कॉलर पासून थोडीशी फाटलेली निवडणूक आली तर कपाटात फाटलेली डोगली काढणार आणि घालणार आणि मग गाव धडगाव तालुक्यात फिरतात लोकांना सांगतात दादा आई खूप गरीब आहे मत देजे दादा असं सांगत सांगत प्रत्येक गावागावामध्ये फिरणार लोक ती फाटली डोगली बघतात लोकांना वाटत ओ दादो तपाको गरीब आहे असं वाटत मग हा बाबा आपला एक महिना केसी पाडवी साहेब दडगाव तालुक्यातल्या सर्व गावांमध्ये ते फाटली डोगली घालून प्रचार करतात आणि लोकांना वाटत फार गरीब आहे फाटले कपडे घालून येते प्रचाराला इलेक्शन संपलं लोकांना उल्लू बनवून झालं लोकांनी मतं दिली की हे काय करता इलेक्शन संपलं